गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये राज्य सरकारद्वारे नागरिकांना उपचार दिले जातात. या ठिकाणी वॉर्ड बॉय, सिस्टर आणि साफसफाई कर्मचारी यांची नियुक्ती मक्तेदारामार्फत केली जाते. पण या ठिकाणी मक्तेदार बदलल्यानंतर सुमारे 14 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला आहे. याच अनुषंगानं या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज आमदार राहुल आवाडे यांची भेट घेऊन आम्हाला कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं अशी मागणी केली. यावर लवकरात लवकर तोडगा काढला जाईल असं आश्वासन आमदार राहुल आवाडे यांनी दिलं आहे. इचलकरंजी शहरात गोरगरिबांचं रुग्णालय असणारं म्हणजे इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल आहे. या ठिकाणी सर्वसामान्य रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. गेल्या 5 वर्षांपासून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून रुग्णांवर उपचार केले जातात. या ठिकाणी वॉर्ड बॉय, सिस्टर, साफसफाई कर्मचारी यांना मक्तेदारामार्फत कामावर ठेवलं जातं. पण इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये मक्तेदार बदलल्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या 14 कर्मचाऱ्यांना नवीन आलेल्या मक्तेदारानं कामावरून कमी केलं आहे. त्यामुळे या ठिकाणी गेल्या 5 वर्षांपासून कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून या साफसफाई कामगार, सिस्टर, वॉर्ड बॉय यांनी काम केलंय. पण आता त्यांना अचानकपणे कामावरून कमी केल्यामुळं त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. याच अनुषंगानं आज इंदिरा गांधी रुग्णालयातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आमदार राहुल प्रकाश आवाडे यांची भेट घेऊन आम्हाला कामावरून कमी न करता कायमस्वरूपी करून घ्यावं अशी मागणी आमदार राहुल प्रकाश आवाडे यांच्याकडे केली आहे. त्यांनी याची दखल घेऊन नवीन मक्तेदाराशी चर्चा करून तुम्हाला कायमस्वरूपी कामावर घेतलं जाईल असं आश्वासन या शिष्टमंडळाला आमदार राहुल आवाडे यांनी दिलंय. यावेळी इंदिरा गांधी रुग्णालयातले सर्व साफसफाई कर्मचारी, सिस्टर, वॉर्ड बॉय उपस्थित होते.